आणि आता पाहणार आहोत बातमी छत्तीस जिल्ह्यांची. जालन्यामध्ये मराठा आंदोलकांवरती झालेल्या लाठीचार्ज प्रकरणी काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी भाष्य केलंय. यावेळी त्यांनी सरकारवर टीका केली आहे. आम्ही लाठीचार्जचा आदेश दिला नाही म्हणणाऱ्यांची नार्को टेस्ट करा, सर्व बाहेर येईल असा इशारा देत त्यांनी टोला लगावला. मराठा आरक्षणासंदर्भात भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी समितीवर निशाणा साधलाय. मराठा समाजाला आरक्षण मिळालं असतं तर जर आरक्षणासाठी स्थापन केलेल्या समितीनं ड्राफ्ट व्यवस्थित दिला असता, मात्र समितीने दिलेला ड्राफ्ट हा व्यवस्थित नसल्यानं आरक्षण रखडल्याचं पंकजा मुंडे यांनी म्हटलं. ड्राफ्ट व्यवस्थित असेल तर आरक्षण मिळतंच असंही यावेळी पंकजा मुंडे म्हणाल्या. संसदेच्या विशेष अधिवेशनामध्ये मराठा समाजाला आरक्षण मुद्दा मांडावा, पंतप्रधानांनी या प्रश्नाकडे लक्ष देऊन हा प्रश्न मार्गी लावावा, पंतप्रधानांना भेटून अशी विनंती करणार असल्याचं खासदार हेमंत पाटील यांनी स्पष्ट केलं आहे. बीडच्या गुळस गावामध्ये मराठा बांधवांनी आंदोलन केलेलं आहे. आंदोलनादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी गुळस गावात मोठा पोलीस फौज फाटा तैनात करण्यात आलेला आहे. जालन्यामधील घटनेचा आंदोलकांनी निषेध केला आहे. अहमदनगर जिल्ह्यामधील नेवासा इथे मराठा आरक्षणाची मागणी करत सरकारच्या विरोधात मोर्चा काढण्यात आला. यावेळी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या मोर्चात महिला आणि मुलींची संख्या लक्षणीय होती. अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांनी ग्रामीण भागामध्ये जाऊन पिकांची पाहणी केली. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये विहीर आहे, पाणी आहे, मात्र वीज पुरवठा मिळत नसल्यानं शेतातील पिकं कशी वाचवावी हा प्रश्न शेतकऱ्यांपुढे निर्माण झालेला असल्याचं त्यांनी म्हटलं. शासनानं शेतकऱ्यांना बारा तास वीज द्यावी, तसंच शेतीचे पंचनामे करून कोरडा दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी खासदार नवनीत राणा यांनी केलेली आहे. हिंगोलीच्या गोरेगाव येथे मोबाईल टॉवरवरती चढून मराठा समाजातील तरुणांनी आंदोलन केलं. जालन्यामधील घटनेच्या विरोधात मराठा युवक आक्रमक झालेले असून तत्काळ आरक्षण देण्याची मागणी करण्यात आलेली आहे. लातूर जिल्ह्यात सलग पाचव्या दिवशीही जालना इथल्या घटनेचे पडसाद उमटताना दिसतात. लातूर जहिराबाद महामार्गावरती जोडेमारो आंदोलन करण्यात आलेलं आहे. लातूरच्या चाकूरमध्ये टोमॅटोचे दर कोसळल्यानं शेतकऱ्यांच्या अडचणीत वाढ झालेली आहे. काही दिवसांपूर्वीच एक कॅरेट टोमॅटोसाठी तीन हजारांपेक्षा जास्त भाव मिळत होता. हा चढा भाव आणखी काही दिवस असाच राहील या आशेनं शेतकऱ्यांनी टोमॅटो लागवडीचं क्षेत्र वाढवलं, पण ऐन टोमॅटो तोडणीसाठी आलेले असताना कॅरेटला दीडशे रुपये भाव देखील मिळत नसल्यानं शेतकरी अडचणीत सापडलेला आहे.
नाशिक जिल्ह्यामध्ये पाऊस न झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये सत्तर टक्केपेक्षा जास्त घट होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे नाशिक जिल्ह्यामध्ये शेतकरी चांगलाच संकटात सापडलाय. दरम्यान ज्या शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री पीक विमा काढलेला आहे त्या शेतकऱ्यांना विमा कंपन्यांकडून मदत मिळवून देण्याचा प्रयत्न जिल्हा प्रशासनाकडून करण्यात येतोय. शेतकऱ्यांना ॲडव्हान्स नुकसान भरपाई द्यावी असा देखील आदेश देण्यात आलेले आहेत. अमळनेर तालुक्यामध्ये गेल्या महिनाभरापासून पावसानं दडी मारलेली आहे. पावसाअभावी पिकं करपू लागल्यानं शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय आणि त्यामुळे तालुक्यात दुष्काळ जाहीर करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी आता आनंदाची बातमी आहे. मुंबई गोवा महामार्गावरील धोकादायक ठरणाऱ्या कशेडी घाटामधील प्रवास आता करावा लागणार नाहीये. रायगड आणि रत्नागिरी या दोन जिल्ह्यांना जोडणाऱ्या कशेडी बोगद्याच्या एका लेनचं काम पूर्ण झालं असून गणेशोत्सवापूर्वी ही एक लेन वाहतुकीसाठी खुली करण्यात येणार आहे. त्यामुळे घाटाचं अंतर दहा मिनिटात पूर्ण करणं शक्य होईल. नांदगावहून मळगावला जाणाऱ्या एस टी बसचा अपघात झाला. स्टेअरिंग रॉड तुटल्यानं चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात घडला. या अपघातात चालक आणि वाहकासह वीस ते पंचवीस विद्यार्थी जखमी झाले. परभणी जिल्ह्यामधील चहाच्या टपरीवरती राज्य उत्पादन शुल्क विभागानं मोठी कारवाई केली. या कारवाईमध्ये चार लाख एकावन्न हजारांचा मद्य साठा जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी एका आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला असून आणखी एका फरार आरोपीचा शोध सुरू आहे. सांगली जिल्ह्यामधील तासगाव आणि मिरज इथे गर्दीचा फायदा घेत बसस्टॉपवरती चोरी करणाऱ्या दोन महिलांना जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाला यश आलेलं आहे. या कारवाईमध्ये आरोपी महिलांकडून साडेचार लाखांचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले. अमरावतीमध्ये भाजपकडून अमृत कलश यात्रा काढण्यात आलेली आहे. खासदार अनिल बोंडेंनी यात्रेला हिरवा झेंडा दाखवला. मेरी मिट्टी मेरा देश अभियानांतर्गत ही यात्रा काढण्यात आलेली असून तीनशे साठ गावं आणि सहा विधानसभा मतदारसंघांचा प्रवास ही यात्रा करणार आहे. परभणी जिल्ह्यामध्ये दमदार पाऊस न झाल्यानं नदी नाले कोरडे ठाक पडले आहेत आणि त्यामुळे आता परभणीकरांना पाणी टंचाईच्या समस्येला सामोरं जावं लागणार आहे. उभं पीक करपू लागल्यानं शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे आणि त्यामुळे आता शेतकऱ्यांसह ग्रामस्थांना दमदार पावसाची प्रतीक्षा आहे. महिनाभरानंतर अमरावतीमध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावली. पावसामुळे सुकू लागलेल्या पिकांना नवसंजीवनी मिळणार असून आता शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. मागील दोन दिवसांपासून पडत असलेल्या पावसामुळे लातूर जिल्ह्यातील मांजरा प्रकल्पाच्या पाणी साठ्यात वाढ झाली आहे. मांजरा प्रकल्प क्षेत्रात तीनशे शहात्तर मिलीमीटर इतका पाऊस झालाय. प्रकल्पामध्ये नव्यानं पंधरा पूर्णांक त्रेचाळीस टक्के पाणीसाठा जमा झालाय आणि त्यामुळे प्रकल्पातील सध्याचा पाणीसाठा उन्हाळ्यापर्यंत पुरणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. महिनाभरापासून दडी मारलेल्या पावसानं वर्ध्यामध्ये दमदार हजेरी लावली. पावसामुळे पिकांना जीवनदान मिळणार असल्यानं शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे.
मुंबईमध्ये पावसानं दडी मारल्यामुळे मुंबईकरांवरती पाणी कपातीची टांगती तलवार आहे. मुंबईकरांची पाण्याची तहान भागवण्यासाठी पालिकेकडून जलशुद्धीकरण प्रक्रियेमध्ये वाया जाणाऱ्या पाण्याची पुनर्वापर प्रक्रिया सुरू केलेली आहे. त्यामुळे जलशुद्धीकरण केंद्राला अतिरिक्त पंचवीस दशलक्ष लिटर पाणी उपलब्ध होत असून सहा महिन्यांपासून हा प्रकल्प सुरू आहे. सोळा ऑगस्टपासून दांडी मारलेल्या पावसानं रात्री यवतमाळ जिल्ह्याला अक्षरशः धुवून काढलंय. विजेच्या गडगडाटासह दोन तास पडलेल्या या मुसळधार पावसामुळे हवेत गारवा निर्माण झालेला आहे. तसंच कपाशी आणि सोयाबीनला नवसंजीवनी मिळाल्यानं शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. पाऊस दडी मारून बसल्यामुळे मनमाड, मालेगावसह नाशिक जिल्ह्यामधील ग्रामीण भागात पाणी टंचाईचं संकट आलंय, तर हजारो हेक्टरवरील पिकं नष्ट होत आहेत. धुळे जिल्ह्यामधील जलसाठ्यामध्ये झपाट्यानं घट होतीये. जिल्ह्यांमधील प्रकल्पांमध्ये केवळ सेहेचाळीस टक्के जलसाठा शिल्लक असून सर्वाधिक बिकट परिस्थिती ही लघु प्रकल्पांची आहे. धरणं कोरडी ठाक पडल्यामुळे ग्रामीण भागातील पाणी प्रश्न गंभीर होणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून प्रशासनाकडून टंचाई आराखडा तयार करण्यात येतोय. जालन्यामधील घटनेचा निषेध करण्यासाठी दौंडमध्ये सकल मराठा समाजानं विराट मोर्चा काढला. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जालन्यातील घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. हिंगोली जिल्ह्यामधील कुरुंदा वसमत मार्गावरती बाईक रॅली काढण्यात आलेली आहे. लाठीचार्ज प्रकरणी दोषी अधिकाऱ्यांवरती कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. कुरुंदा गावातील स्मशानभूमीमध्ये आमरण उपोषण करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. मराठा आंदोलकांवरती झालेल्या लाठीचार्ज प्रकरणी फुलंब्रीमधील सरपंच मंगेश साबळे यांनी स्वतःची कार पेटवून निषेध व्यक्त केला होता. आता त्यांनी सरपंच पदाचा राजीनामा देणार असल्याचं स्पष्ट केलं, तर गावकऱ्यांनी त्यांच्या निर्णयाला विरोध केलेला आहे. जालन्यामधील घटनेचे पडसाद राज्यभर उमटत असल्यानं सुरक्षेच्या कारणास्तव लातूर परिवहन महामंडळाच्या बसेस बंद ठेवण्यात आलेल्या होत्या. आता चार दिवसांनंतर लातूर जिल्ह्यामधील बससेवा पूर्ण क्षमतेनं सुरू करण्यात आलेली आहे. तर गेल्या चार दिवसामध्ये एक कोटींचं नुकसान झाल्याचं आगार प्रमुखांचं म्हणणं आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सकल मराठा समाजाच्या वतीनं बंदची हाक देण्यात आली. सिल्लोड तालुक्यामधील हाळदा इथे कडकडीत बंद पाळण्यात आला. यावेळी मराठा समाजाच्या मागण्यांचं निवेदन पोलिसांना देण्यात आलेलं आहे. बीडच्या परळीमध्ये maharashtra kranti morchaच्या वतीनं उपविभागीय अधिकारी कार्यालयावरती बाईक रॅली काढत सरकारचा तीव्र निषेध करण्यात आला. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र तत्काळ द्यावं, अन्यथा वाण धरणावरती जलसमाधी आंदोलन करण्याचा इशारा यावेळी दिला गेला आहे. छत्रपती संभाजीनगरच्या मुकुंदवाडी इथे सकल मराठा समाजाच्या वतीनं लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. या उपोषणाला मुस्लिम बांधवांनीही पाठिंबा दिलाय. मराठा समाज बांधवांकडून जालन्यामधील घटनेच्या निषेधार्थ पुकारलेल्या बंदला सोयगाव शहरवासियांनी शंभर टक्के प्रतिसाद दिला. सोयगाव शहर बंद दरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे.
मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती बंद असलेली नगर जिल्ह्यामधील बससेवा तीन दिवसांनंतर सुरळीत सुरू झाली आहे. जिल्ह्यातील बससेवा सुरू झाल्यानं नागरिकांना दिलासा मिळाला आहे. दरम्यान या तीन दिवसात महामंडळाचं दोन कोटींचं उत्पादन बुडाल्याचं आगार प्रमुखांनी स्पष्ट केलंय. जालना जिल्ह्यामध्ये झालेल्या लाठीचार्जचे सोलापुरामध्ये पडसाद पाहायला मिळाले. सकल मराठा समाज बांधवांकडून सोलापूर बार्शी महामार्गावरती चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. तर दक्षिण सोलापूर तालुक्यामधील बाळे इथे सोलापूर बार्शी महामार्गावरती रास्ता रोको करण्यात आलेला आहे. जळगावातून छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, पंढरपूरकडे जाणाऱ्या एस टी फेऱ्या सुरू करण्यात आलेल्या आहेत. तीन दिवसांपासून बंद असलेली बस सेवा सुरू झाल्यानं प्रवाशांना दिलासा मिळालाय. मात्र या बस फेऱ्या रद्द केल्यानं भुसावळ आगाराला मोठा आर्थिक फटका बसला. पुण्यामध्ये उंड्री आणि कात्रज परिसरामध्ये मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. जालन्यामध्ये झालेल्या लाठीचार्जचा यावेळी निषेध करण्यात आला. धाराशिव जिल्ह्यामधील दहिफळ गावात मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी आमरण उपोषण केलंय. मराठा समाजाला तत्काळ आरक्षण देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. आरक्षणाच्या मागणीसाठी धाराशिवमधील मराठा समाज आक्रमक झाला. आरक्षण न मिळाल्यास सतरा सप्टेंबर या मराठवाडा मुक्ती संग्राम दिनादिवशी आत्मदहन करण्याचा इशारा देखील देण्यात आलाय. मराठा आरक्षण मिळेपर्यंत राजकीय नेत्यांना सांगली जिल्ह्यामधील धनगावमध्ये येण्यास बंदी घालण्यात आलेली आहे. दरम्यान सर्वच निवडणुकांवरती बहिष्कारात टाकण्याचा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आलाय. या संदर्भातलं निवेदन गावकऱ्यांच्या वतीनं सरपंचांना देण्यात आलं. मालेगावात तालुका कृषी सेवा व्यावसायिकांनी बंद पुकारलेला आहे. जालन्यामधील लाठीचार्जचा निषेध करत सर्व दुकानं बंद ठेवून मराठा समाजाला पाठिंबा दिला गेला. वडगाव गुप्ता, वेळद आणि शिर्डी इथल्या एम I D सीला उद्योगमंत्री उदय सामंतांकडून तत्वतः मंजुरी देण्यात आलेली आहे आणि समांतर रस्ता आणि सुपा एम I D सीला पन्नास कोटी तर अंतर्गत रस्त्यांसाठी पंचवीस कोटींच्या निधीला मान्यता देण्यात आली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन उद्या भारतामध्ये येणार आहेत. बायडन यांचा कोरोना अहवाल निगेटिव्ह आलेला असून जी ट्वेंटी परिषदेमध्ये सहभागी होण्यासाठी ते भारतात येणार आहेत. भारत भेटीदरम्यान राष्ट्राध्यक्ष बायडन हे पंतप्रधान मोदींसोबत द्विपक्षीय बैठक घेणार असून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचीही भेट घेणार आहेत. येत्या अठरा ते बावीस सप्टेंबर दरम्यान होणाऱ्या संसदेच्या विशेष अधिवेशनाची नेमकी कार्यक्रम पत्रिका केंद्र सरकारकडून अद्याप जाहीर झाली नसली तरी देखील हे सतराव्या लोकसभेचं तेरावं आणि अखेरचं अधिवेशन ठरणार आहे का अशा चर्चा रंगू लागलेल्या आहेत. तर सध्याच्या संसद भवनातलं हे शेवटचं अधिवेशन असेल आणि आगामी दोन अधिवेशन नवीन संसद भवनामध्ये होतील अशी ही शक्यता वर्तवली जाते.
राज्य सरकारनं शिर्डीजवळ औद्योगिक क्षेत्र विकसित करण्याची घोषणा केल्यानं आगामी काळात शिर्डीचा कायापालट होणार आहे. परिसरामधील बेरोजगार तरुणांना रोजगाराची संधी मिळणार असल्यानं स्थानिक ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. छत्रपती संभाजीनगर शहराला पाणीपुरवठा करणारी जलवाहिनी फुटल्यानं पाणीपुरवठ्यावरती परिणाम झालाय. महापालिकेनं पाणीपुरवठा बंद करून दुरुस्तीचं काम हाती घेतलेलं आहे आणि त्यामुळे आता नागरिकांना पाणी जपून वापरण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. वाशिमच्या शेलू बाजार आणि वनोजा इथे बस थांबा नसतानाही बस थांबत नसल्यामुळे स्थानिकांचा पायी प्रवास करावा लागतोय. वनोजा गावातील विद्यार्थ्यांना पायी प्रवास करत शाळा गाठावी लागते आणि त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी बस उपलब्ध करून द्यावी अशी मागणी स्थानिक ग्रामस्थ देखील करतायत. सोलापूर शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या उजनी ते सोलापूर दरम्यानच्या जलवाहिनीला चार ते पाच ठिकाणी अचानकपणे गळती लागली आणि त्यामुळे जलवाहिनीची तातडीनं दुरुस्ती करण्यासाठी पाणीपुरवठा बंद ठेवण्यात येणार आहे. सोलापूर शहरामधील नागरिकांनी पाण्याचा काटकसरीनं वापर करावा असं आवाहन महापालिकेकडून करण्यात आलेलं आहे. गोंदिया जिल्ह्यामधील अर्जुनी मोरगाव तालुक्यामधील इळदा इथे आरोग्यवर्धिनी केंद्र इमारतीचं बांधकाम होऊन चार वर्षांचा काळ लोटला तरीही लोकार्पण झालेलं नाही आणि त्यामुळे नागरिक आरोग्य सेवेपासून वंचित आहेत. आरोग्य सेवा तत्काळ सुरू करा, अन्यथा गांधी जयंतीपासून आमरण उपोषण सुरू करू असा इशारा जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे यांनी दिलाय. जळगावच्या रावेर तहसील कार्यालयावरती धामलवाडीतील ग्रामस्थांनी ठिय्या आंदोलन केलं. अतिक्रमणधारकांवर कारवाई करून गायरान जमिनीवरील अतिक्रमण त्वरित हटवावं अशी मागणी यावेळी करण्यात आली. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरकुल देण्याच्या मागणीसाठी लाभार्थ्यांनी चांदवड प्रांत कार्यालयावरती धडक मोर्चा काढलाय. शेकडो लाभार्थ्यांनी प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत तहसीलदारांना निवेदन दिलं. अहमदनगर इथे अतिवृष्टीमध्ये अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालं, मात्र अद्याप शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही आणि शेतकऱ्यांना भरपाईपासून वंचित ठेवणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी या मागणीसाठी शिर्डी इथे आंदोलन करण्यात आलं. वर्ध्याच्या हिंगणघाट उपजिल्हा रुग्णालयामध्ये रुग्णांची हेळसांड होतीये. सोयी सुविधा नसल्यानं आरोग्य व्यवस्था कोलमडली आणि त्यामुळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. आक्रमक कार्यकर्त्यांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. कोकणात पावसाचा प्रभाव कमी होताच अरुणाचल प्रदेशचा राज्यपक्षी असलेल्या हॉर्नबिलचं दर्शन होऊ लागलेलं आहे. डोक्यावरती तुरा आणि लांब चोच असलेला रंगीबेरंगी हॉर्नबिल पक्षी खास करून सुरमाड झाडावरती किंवा जंगली फळं असणाऱ्या झाडांवरती दिसून येतो.
सोलापूरच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठामधील बेचाळीस संशोधक आणि शिक्षकांना जागतिक संशोधन यादीमध्ये मानांकन प्राप्त झाल्याची माहिती कुलगुरू डॉक्टर रजनीश कामत यांनी दिली आहे. जगामधील दोनशे अठरा देशातील बावीस हजार तीनशे पन्नास विद्यापीठातून आणि दोनशे छप्पन्न विविध शाखांमधून जागतिक संशोधकांची क्रमवारी जाहीर करण्यात आलेली आहे. तर इतरही जिल्ह्यामधील महत्त्वाच्या घडामोडींचा असाच आढावा घेणार आहोत एका छोट्याशा ब्रेकनंतर.
भाजप पदाधिकारी सना खान हत्या प्रकरणात पोलिसांना महिला साक्षीदार मिळालेली आहे. हत्येच्या दिवशी दोन ऑगस्टला त्या महिलेनं अमित शाह यांच्या घरात खिडकीतून पाहिल्यावर रक्ताच्या थारोळ्यामध्ये सना खानचा मृतदेह पाहिल्याची माहिती महिलेनं पोलिसांना दिली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील वडगाव तेजन गावात एकाच रात्री चार घरांवर चोरट्यांनी सशस्त्र दरोडा टाकत लाखोंचा ऐवज लंपास केला. यावेळी चोरट्यांनी भारतीय सैन्य दलात कार्यरत असणाऱ्या नारायण कुलाल यांच्या घरी असलेले सीसीटीव्ही कॅमेरे तोडून चोरी केली आणि त्यामुळे परिसरात दहशत पसरली आहे. वर्धा जिल्ह्यात चोरीच्या घटनांमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये वाढ झालेली आहे. हिंगणघाट शहरातील तुकडोजी वॉर्ड इथल्या म्हाडा वसाहतीमधील दोन घरांमध्ये चोरी झाली आहे. यावेळी सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा आठ लाख पंच्याहत्तर हजारांचा मुद्देमाल लंपास करण्यात आलाय. धुळे जिल्ह्यातील जलसाठ्यामध्ये झपाट्यानं घट होते. जिल्ह्यांमधील प्रकल्पांमध्ये केवळ सेहेचाळीस टक्के जलसाठा शिल्लक असून सर्वाधिक बिकट परिस्थिती ही लघु प्रकल्पांची आहे. धरण कोरडेठाक पडल्यामुळे ग्रामीण भागातील पाणी प्रश्न गंभीर होणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून प्रशासनाकडून टंचाई आराखडा तयार करण्यात येतोय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन उद्या भारतामध्ये येणार आहेत. बायडन यांचा कोरोना अहवाल निगेटिव्ह आला असून जी ट्वेंटी परिषदेमध्ये सहभागी होण्यासाठी ते भारतात येणार आहेत. भारत भेटीदरम्यान राष्ट्राध्यक्ष बायडन हे पंतप्रधान मोदींसोबत द्विपक्षीय बैठक घेणार असून राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची देखील भेट घेणार आहेत. येत्या अठरा ते बावीस सप्टेंबर दरम्यान होणाऱ्या संसदेच्या विशेष अधिवेशनाची नेमकी कार्यक्रम पत्रिका केंद्र सरकारकडून अद्याप जाहीर झाली नसली तरी हे सतराव्या लोकसभेचं तेरावं आणि अखेरचं अधिवेशन ठरणार का अशा चर्चा रंगू लागलेल्या आहेत. तर सध्याच्या संसद भवनातलं हे शेवटचं अधिवेशन असेल आणि आगामी दोन अधिवेशनं नवीन संसद भवनात होतील अशीही शक्यता वर्तवली जाते. पंतप्रधान नरेंद्र मोदी आसियान भारत शिखर परिषद आणि पूर्व आशिया शिखर परिषदेसाठी आज इंडोनेशियाला जाणार आहेत. तर नऊ सप्टेंबरला नवी दिल्ली इथे जी ट्वेंटी शिखर परिषद होणार आहे. काँग्रेस नेते आणि खासदार राहुल गांधी यांच्या शिक्षेला सर्वोच्च न्यायालयानं स्थगिती देत राहुल गांधींना दिलासा दिला होता. पण आता गांधींच्या लोकसभा सदस्यत्वाच्या पुनर्स्थापनेला आव्हान देणारी याचिका सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आली आहे. या याचिकेमध्ये खासदार म्हणून त्यांचं सदस्यत्व बहाल करणारी लोकसभा सचिवालयाची अधिसूचना रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. या याचिकेवर पुढच्या आठवड्यात सुनावणी होण्याची शक्यता आहे. काँग्रेस नेते राहुल गांधी युरोप दौऱ्यावर रवाना झालेले आहेत. या दरम्यान राहुल गांधी युरोपियन युनियन वकील, विद्यार्थी आणि भारतीय प्रवासी यांची भेट घेणार आहेत. युरोपपूर्वी राहुल गांधी अमेरिकेच्या दौऱ्यावर गेले होते, जिथे ते त्यांच्या वादग्रस्त विधानांमुळे चर्चेत राहिले.
दिल्लीच्या गाझियाबादमध्ये कुत्र्यानं चावा घेतल्यानं चौदा वर्षांच्या मुलाचा मृत्यू झालेला आहे. एम्ससह अनेक मोठ्या रुग्णालयांनी त्यावर उपचार शक्य नसल्याचं म्हटलं होतं. बुलंदशहरमध्ये डॉक्टरांना भेटून परतत असताना रुग्णवाहिकेमध्ये वडिलांच्या मांडीवरच मुलाचा मृत्यू झाला. अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर बस स्थानकासमोर काही तरुणांमध्ये तुफान हाणामारी झाली आणि या हाणामारीमध्ये दोन तरुण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर साखर कामगार रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या मारहाण प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करत दोघांना ताब्यात घेतलंय. मुंबईत पावसानं दडी मारल्यामुळे मुंबईकरांवर पाणी कपातीची टांगती तलवार आहे. मुंबईकरांची पाण्याची तहान भागवण्यासाठी पालिकेकडून जलशुद्धीकरण प्रक्रियेमध्ये वाया जाणाऱ्या पाण्याची पुनर्वापर प्रक्रिया सुरू केली आहे आणि यामुळे जलशुद्धीकरण केंद्राला अतिरिक्त पंचवीस दशलक्ष लिटर पाणी उपलब्ध होत असून सहा महिन्यांपासून हा प्रकल्प सुरू आहे. भारतात मागणीच्या तुलनेमध्ये डाळींचं उत्पादन खूपच कमी होतं. यंदा पावसाअभावी डाळींच्या लागवडीमध्ये आणखी घट होण्याची चिन्ह असून पंचवीस लाख टन डाळ आयात करण्यावर नामुष्की ओढावणार आहे. दैनंदिन आहारातील मुख्य घटक असलेली तूर डाळ अधिक भाव खाणार असून किलोला दोनशे रुपये एवढी महाग होण्याची शक्यता आहे. शेतकरी स्तरावरच पीक पेऱ्याची नोंद व्हावी याकरता शासनाकडून प्रोत्साहन दिलं जातंय. मात्र यामध्ये अनेक तांत्रिक अडचणी येत असल्यानं अमरावती जिल्ह्यात आतापर्यंत केवळ तेवीस टक्के शेतकऱ्यांनी ऑनलाईन पीक पेरा नोंदवलाय. तब्बल चार लाख सत्तर हजार शेतकरी या नोंदीपासून वंचित असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय.
ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि आता पाहणार आहोत उर्वरित घडामोडी. रेल्वेमधून विना तिकीट प्रवास करणाऱ्या तब्बल एकोणीस हजार जणांवर कारवाई करण्यात आलेली आहे. पुणे रेल्वे विभागाकडून ही कारवाई केली गेली. या कारवाईमध्ये एक कोटी त्रेचाळीस लाख छप्पन्न हजार रुपयांचा दंड वसूल करण्यात आलेला आहे. लातूरच्या कणेरी चौकामध्ये भरधाव ट्रकनं डिवायडरला धडक दिली. अपघातामध्ये दोन लाखांच्या ॲल्युमिनियमचं नुकसान असून ट्रक चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. छत्रपती संभाजीनगरमध्ये बेशिस्त वाहनधारकांमुळे वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळतंय. बेशिस्त वाहनधारकांमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत आणि त्यामुळे वाहतूक पोलिसांनी वाहनधारकांवरती कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. यवतमाळमध्ये पर्यटन मंत्रालयामध्ये अधिकारी असल्याचा बनाव करत सहा जणांची आर्थिक फसवणूक करण्यात आलेली आहे. दरम्यान या तोतया अधिकाऱ्याला यवतमाळ आर्थिक गुन्हे शाखेनं नागपूर इथून ताब्यात घेतलंय. गोंदिया जिल्ह्यामधील देवरी तालुक्याच्या बोरगाव जंगल शिवारामध्ये तीन बिबट्यांचा मृत्यू झाल्याचं उघड झालं होतं. या प्रकरणी दहा आरोपींना ताब्यात घेण्यात आलेलं असून आरोपींकडून सागवान लाकडाचे सहा नगही जप्त करण्यात आले. तर या होत्या संपूर्ण दिवसभरात महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात घडलेल्या अतिशय महत्त्वाच्या अशा घडामोडी. या बुलेटिनमध्ये आता वेळ झालेली इथंच थांबण्याची. जाता जाता एक नजर आजच्या तापमानावर.